Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. सोलापूर मुळेगाव रोडवरील गंगाई केकडे नगरात मध्यरात्री 1:30च्या दरम्यान एका 35 वर्षीय इसमाचा खून. या घटनेने परिसरात एकच खळबळ. नागरिकाकडून मिळालेली माहिती अशी की केकडे नगरातील रहिवासी कोकणे यांच्या घरात मयत नारायणकर हे राहत होते. मंगळवारी नारायणकर हे आपल्या कुटुंबासह घरात झोपले असता मध्यरात्री 1:30च्या दरम्यान त्यांना फोन आल्याने ते उठून घराबाहेर गेले. याच दरम्यान अनोळखी इसमाने येऊन त्यांचा गळा आवळला आणि धारदार शस्त्राने त्यांचा गळा कापून खून केला. पती येत का नाहीत म्हणून पत्नी बाहेर येऊन पाहिले असता पती हे रक्ताच्या थारोळ्यात मरून पडले होते. आरडाओरडा करून शेजारी जमा झाले. त्यांनी त्वरित MIDC police ठाण्यात माहिती देण्यात आली. गुन्हे शाखेच्या सहाय्यक पोलीस आयुक्त प्रीती टिपरे यांनी घटनास्थळी भेट दिली. मृतदेह शवविच्छेदनासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आलेला आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत रहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.